आणि मृणाली दरम त्यांनी एक तरी चौकार मारावा असे इच्छा आहे.
दिसत नाही रे इकडनं.
सागर, हाईट केवढी? बॅट केवढी?
अतिसुंदर आणि मस्तपैकी कॅच एक. अरे वा वा वा. बाबा सावकाश खेळा. मनाली मांडवकर यांनी बॉल मारल्यानंतर धावायचं आहे. चार चेंडू झालेले आहेत.
मार सिक्स.
ए मृणाली नेमन मस्त एकदम सुंदर अशी बॉलिंग करत आहेत. आउट! मी आताच बोललो होतो की एकदम सुंदर असे बॉलिंग करत आहेत आणि षटक संपलेलं आहे. सॉरी, एक बॉल आहे. पण ते आउट झाली. गौरी नेमन या आलेल्या आहेत. गौरीला जरा बॅट मोठी द्या, तिची पाठ जरा दुखणार. त्यांनी उंची थोडी जास्त वाढवलेली आहे. मला वाटतं त्या षटकाराच्या तयारीत आहेत. मृणाली नेमन यांचा पुढील चेंडू गौरी नेमन यांना. षटकार, षटकार, षटकार! शाबास, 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 शाबास! दोन रन पूर्ण झालेले आहेत.
हवे.
टोटल 4 रन झालेले आहेत. Over complete, over complete. Shreyas, over संपलेली आहे. चला स्वाती. नाही. चला, राजाराम मांडवकर यांच्या मिसेस, एक धावा सावकाश. अरे, राधिका मांडवकर यांनी उत्कृष्ट असा चेंडू पकडलेला आहे. त्यांनी थोडा आलो.
ए.
गौरी. त्यांच्याच बहिणीने त्यांना आउट केलेले आहे. मेघा नेमान.
हा, काढलाय मी श्रेयस.
पुढील बॅट्समॅन सत्यवान नेमान यांनी मगाशी दोन विकेट काढलेले होते. त्यांनी एक तरी षटकार लावावा. मेघा नेमान. या सर्व महिलांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि त्यांनी षटकार न मारता आउट झालेले आहे.
अरे, संपतेत की नाही?
संकेत मांडवकर यांच्याकडून 300 रुपये अजून एक्स्ट्रा आलेले आहे महिलांसाठी. 1111 त्याच्यामध्ये. पुढील चेंडू आणि सुंदर असा रसिका मांडवकर सुंदर असा चेंडू टाकतायत आमटे यांना. आमटे यांचा लक्ष एकदम मस्तपैकी. 2 रन, सॉरी, 1 रन. डिक्लेअर. आमटे या परत इकडे. ओव्हर झाली. आमटे राहा तिकडे. स्वाती मांडवकर यांनी जर मारला, तर 501 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, पण ते कोणी आणलेलं आहे माहित नाही.
अहो, ते मस्त बॉलिंग आहे ती.
सुंदर असा फटका, 1 रन. मिनल नेमन, सुंदर असा चेंडू स्वाती मांडवकर यांना. स्वाती मांडवकर यांना तो काय संपलेला आहे. परत त्यांचा वाईट बॉल. मिनल नेमन.
ये विलाला चिडायला का?
मिनल यांना, सॉरी, मनाली यांना कॅच काय पकडता आलेली नाहीये. आमटे यांनी सुंदर असा फटका मारलेला आहे. राधिका मांडवकर यांनी उत्कृष्ट असा चेंडू पकडून मिनल यांच्या हाती दिलेला आहे. मिनल यांना तो पकडता आलेला नाही अजून. स्वाती मांडवकर चौकार काय अजून दिसत नाहीये. शेवटचे दोन चेंडू शिल्लक. मस्त. स्वाती यांना काय चेंडू तर समजू शकत नाहीये. एक एक चेंडू शिल्लक. ओपनर्स बॅट्समन आलेले आहेत त्या, पण संघासाठी काही धावा करत नाहीये. मिनल यांचा पुढील चेंडू सुंदर असा एक. स्वाती आणि आमटे यांच्याकडून आमटे यांनी चौकार
कॅच पकडला.
उत्कृष्ट अशी कॅच आणि त्याने पारितोषिक आलेले 501 रुपयाचा सतीश मांडवकर यांच्याकडून. बॉलिंगसाठी बेस्ट बॉलर, उत्कृष्ट अशी कॅच. श्रुती मांडवकर आणि आमचा ताशा कडकडत असा आलेला आहे बॅटिंग. जरा पुढे राहा, नाही तर स्तंभ घेऊन जातील. शैला नेमान.
शाबास. अरे यार.
वाईट वाईट बॉल. तिचं नाव श्रुती मांडवकर यांनी दुसरी विकेट घ्यावी.
हा, मस्त मस्त.
शैला नेमान यांनी एक रन आपल्या संघासाठी जमवलेला आहे. श्रुती मांडवकर त्यांना देण्यात येईल. यांना 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे अर्णव मांडवकर यांच्याकडून. जर मॅच संपली तर लगेच घेऊन जायचं आहे. जगन्नाथ नेमान यांच्या मिसेस शिक्षक. दोन चेंडू शिल्लक आहेत. जागृती नेमन.
हा.
मस्त आपल्या संघासाठी. चौका, चौका, चौका.
जरा महिलांनी सावकाश द्या. जागृती नेमान यांनी जर चौकार मारला तर जगन्नाथ नेमान यांच्याकडून गुगल पे 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
इकडं मार.
दोन्ही जावा नाही. बॉलिंग आणि बॅटिंग दोन्ही जावा करतायत. बघूया कोणाला कोण विजयी करतायत. मिनल नेमन आणि मृणाली आपल्या संघासाठी एक रन काढलेला आहे. मेघा नेमन यांनी जर विकेट काढले आपल्या जावेची छोट्या, तर त्यांना आपल्या संघासाठी एक धाव. शेवटचे दोन चेंडू. आउट आहे. विकेट. आणि त्यांना साथ देत आहेत. शाबास, आपल्या संघासाठी आउट. हर्षदा नेमन यांची विकेट शैला नेमन यांनी घेतलेली आहे.
हे हारणार आहेत रे ही टीम. वहिनी, हारणार तुम्ही.
प्रदीप नेमन नाही, प्रदीप मांडवकर यांनी स्कोरवरती लक्ष द्या. शैला नेमन पुढील चेंडू टाकत आहे.
दुसरा विकेट शैला नेमन यांनी घेतलेला आहे. जर हॅट्रिक केली तर प्रकाश नेमन यांच्याकडून 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि आमच्या सरपंच बाई मैदानात आलेले आहेत, रसिका मांडवकर. सुंदर असा.
ए नाही नाही, धावायचं नाही.
आणि तिने हॅट्रिक घेतलेली आहे. मुंबईवरून आलेले आहेत. आता बघूया आपल्या संघाला विजयी करतात का.
आजला पाणी आता टाकलं.
जर चौथा विकेट घेतला तर प्रकाश नेमन यांच्याकडून 1500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
ए चार.
आणि एक चौकार, चौकार लागा.
हॅलो, शाबास, आउट आहे, आउट आहे. हा काकी, असंच टाक बघ.
स्वरा गाडीगावकर याने आपल्या संघाला विजयी करायचं आहे.
ए मयूचा बॉलिंग कर. मयू. ए मयू.
ओव्हर संपलेली आहे.
हा, एकच घट्ट करायचे आपल्या. ए नाही नाही, धावायचं नाही.
हॅलो, 11 बॉल 9 रन्स पाहिजेत.
ए कॅच पकड गौरी.
एक आहे, एक आहे, एक आहे. किती पाहिजे मला?
अरे यार.
या डॉट बॉल.
तुझे आहे कुठे रे? आला नाही, बरा ना आला.
स्वरा गाडीगावकर यांनी चौकार मारायचा आहे.
ए कॅच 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 कॅच. ए आईला थोबडावर मारील. ए ए आउट कर, आउट कर.
धरम यांना गेट आउट.
ए तिकडे.
आमटे यांनी गाडीगावकर यांचा जर विकेट काढला.
हा, मस्त मस्त मस्त.
आणि खरं
हा, मस्त.
इकडे टाकू नका, एका ठिकाणी जमा करा.
हा.